हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत अंडा बिर्याणी. तर इथे मी अडीच कांदे घेतलेले आहेत, ते तेलात चांगलेपणे फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडेसे पिंक झालेले आहे, पिंक झाल्याच्या नंतर काढून घ्यायचे आहेत. तर इथे तेलामध्ये थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट घालून अंडे फ्राय करून घ्यायचे आहेत. या प्रकारे अंडे फ्राय झाले की आपल्याला अंडे काढून साईडला ठेवायचे आहेत. आता मी हे अंडे फ्राय करून झालेले, त्यानंतर मी आता इथे फ्राय केलेला कांदा तेलात परतून घेणार आहे. त्यानंतर दोन टोमॅटोज ते पण आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत तेलामध्ये. दोन मिनटं झाकण लावून घ्यायचं आहे टोमॅटो नरम होण्यासाठी आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा हलवून घ्यायचं आहे. इथे मी मसाले घेत आहे. हे सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि थोडंसं दही. सगळं एकजीव करून झाल्याच्या नंतर आपल्याला तेल वेगळं होईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर बॉईल केलेले अंडी, फ्राय केलेली अंडी आपल्याला सोडायचे आहेत मसाल्यामध्ये आणि इथे ऐंशी टक्के कुक केलेला राईस टाकून घ्यायचा आहे. थोडासा food colour, food colour optional आहे, तुम्ही टाकायचा असेल तर टाका किंवा नाही टाकला तरी चालेल, पण मला हवा होता तर मी टाकला. इथे फ्राईड केलेला कांदा, कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि आता इथे झाकून ठेवायचं आहे पाच मिनिटासाठी दम लावण्यासाठी. चला तर आपली एग बिर्याणी रेडी आहे. चला तर बघूया कशी झाली. खूपच छान झालेली आहे, तुम्ही पण ट्राय करा. थोड्याशा मसाल्यांमध्ये सुंदर अशी एग बिर्याणी.